आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Maratha आरक्षणासाठी आज राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन आहे. आरक्षणासंदर्भात नवा कायदा पारित होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
खरं तर आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की आज जे कुठलं बिल आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकार आणत आहे ते अशा पद्धतीचंच असावं जे कोर्टात टिकू शकतं. कारण का सुप्रीम कोर्टचे आतापर्यंतचे जे सर्व निर्णय आपण बघितले, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी पण आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. बीजेपीच्या काळात परत 2019ला 18ला एक आरक्षण दिलं गेलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. आणि आता परत महाराष्ट्रामध्ये आपण आरक्षण देत आहोत. खरं तर आरक्षणाचा मुद्दा हा केंद्र सरकारकडनंच सुटू शकतो, पण तरीसुद्धा आज मुख्यमंत्री साहेब हे आरक्षण कसं टिकेल याच्यावर बोलतील असे आपण अपेक्षा करूया. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आरक्षण हे मिळालंच पाहिजे, पण ते कोर्टात टिकणारं आरक्षण मिळणं फार महत्वाचं आहे. असं होऊ नये की लोकसभा इलेक्शन जवळ आलेलं आहे, आज आरक्षण दिलं आणि मग नंतर लोकसभा काढली आणि नंतर परत आरक्षण अडचणीत आलं. त्यामुळे या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि कोणाच्याही भावनांच्या बद्दल सरकार खेळू नये एवढीच अपेक्षा आम्ही सर्वजण करतो.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.